रामकृष्ण हरी. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नुमा. अनादी कालापासून चालत आलेला वारकरी संप्रदाय आणि या वारकरी संप्रदायामधल्या विविध प्रयोगांची जी व्याप्ती आहे ती व्याप्ती समजून घेणं गरजेचं आहे. वारकरी संप्रदाय जगाच्या पाठीवरचा एक असा संप्रदाय आहे की ज्या संप्रदायानं वैयक्तिक विकासाबरोबर सामाजिक विकासाची नीव निर्माण केलेली आहे. केवळ भक्तीच्या माध्यमातून माझाच विकास न होता त्याबरोबर समाजाचा विकास व्हायला हवा, त्याबरोबर संस्कृतीचं जीर्णोद्धार व्हायला हवं व त्याचबरोबर धर्माचं संरक्षण कसं होईल याचे नानाविध उपाय आणि नानाविध उपाययोजना वारकरी संप्रदायामध्ये प्रचलित संतांनी निर्माण केल्या आहेत. त्यामुळे वेष्टीकडून समष्टीकडे जाणारा हा जो ज्ञानप्रवाह आहे, हा जो विचार प्रवाह आहे, हा प्रवाह अनेक बौद्धिक आक्रमणं आली, अनेक वैचारिक आक्रमणं आली, तरीही आजतागायत टिकून आहे आणि भविष्याच्या काळामध्ये तो टिकून राहील. त्यामुळं वारकरी संप्रदाय अगदी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काय कारण असेल किंवा आजही जे निर्माण झालेले अनेक संप्रदाय आहेत या संप्रदायामध्ये वारकरी संप्रदायाचं जे स्थान आहे ते अत्यंतिक महत्त्वाचं स्थान का आहे, याचं कारण आहे या संप्रदायानं निर्माण केलेले प्रयोग, उभ्या केलेल्या व्यवस्था. वारकरी संप्रदायामध्ये प्रमुखतः प्रामुख्यानं स्वतःचा विकास साधायचा असेल तर ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. तुम्ही ध्यानाच्या माध्यमातून, समाधीच्या माध्यमातून तुम्ही स्वतःचा विकास करू शकाल, स्वतःची भक्ती करू शकाल. पण आता स्वतःचा विकास झाला मग समाजाचा काय, हा विचार जेव्हा पुढे आला तेव्हा त्याबरोबर सामाजिक वैचारिक विकासाच्या काही उपाययोजना संप्रदायामध्ये निर्माण केल्या गेल्या आणि त्या आजतागायत सुरू आहे. त्यामध्ये तीर्थयात्रा, पूर्वीच्या काळी तीर्थयात्रा केल्या जायच्या. तीर्थयात्रेचा परिणाम असा व्हायचा की यात्रा करत करत, तीर्थयात्रा करत करत अनेक प्रेक्षणीय स्थळ स्थळं पाहत पाहत अनेक तीर्थांना भेट देत देत माणसाचा अहंकार निमून जायचा आणि निसर्गाचं वातावरण पाहायला मिळायचं, तिथली सामाजिक परिस्थिती कशी आहे ती अवलोकनाला मिळायची, तीर्थ्या तीर्थ्या त्या तीर्थक्षेत्राचा जो विकास आहे तो किती विकसित झालेला आहे ह्या गोष्टी पाहायला मिळायच्या. त्यामुळं तीर्थयात्रा अगदी नर्मदा परिक्रमा असेल ही एक तीर्थयात्राच आहे. आळंदी पंढरीची ही जी वारी आहे, पण तीर्थयात्रा हरिद्वार असतील, अनेक प्रेक्षणीय किंवा धार्मिक तीर्थांची यात्रा करणं पूर्वीच्या काळी असा प्रघात असायचा. अगदी संत ज्ञानेश्वर महाराजांचा विचार केला तर देहू आळंदी पंढरपूरपासून अगदी नर्मदा ओलांडून एलिचपुरापर्यंत संत ज्ञानदेवांनी तीर्थयात्रा केलेली आहे. आणि मग त्या तीर्थयात्रा केल्यानंतर सामाजिक व्यवस्था कशा पद्धतीने आहे, कोणत्या पद्धतीचं समाजामध्ये कर्मकांड उभं आहे, सध्या सामाजिक विचारधारा कशी आहे, ही त्यांना अवलोकनाला मिळाली आणि त्याच्यावर त्यांनी उपाययोजना केल्या. त्यामुळं तीर्थयात्रा हा वारकरी संप्रदायाचा एक प्रयोग आहे, ज्या प्रयोगाच्या माध्यमातून जग भौगोलिकता कळते आहे, धार्मिक स्थळं आपल्याला कळतात, आपला इतिहास, मग तो आध्यात्मिक इतिहास असेल किंवा किंवा शौर्याने परिपूर्ण भरलेला अगदी तेजपुंज इतिहास असेल, तो वारकऱ्याला कळावा, तो वारकऱ्याने पाहावा, हाही एक दृष्टिकोन या माध्यमातून विचारात घेतला गेला. नंतर आहे पायी दिंडी सोहळा. आपण आळंदी आणि पंढरीची वारी पाहतोय. कार्तिकीला पंड आळंदीची वारी असते आणि आषाढीला पंढरीची वारी असते. या वारीमध्ये आज चौदा लाख भाविक चालतात. त्या चौदा लाख भाविक चालत असताना जेव्हा एखादी एखादा समाज एकत्र येत असतो किंवा वेगवेगळे समाज जिथे एकत्र येत असतात, त्या समाजाला त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी कायद्याचा आधार घ्यावा लागतो. वेळ प्रसंगी पोलिसांना बोलवावं लागतं, मिलिटरी अरेंज करावी लागते. त्यांचं सगळ्यांचं व्यवस्थापन करण्यासाठी तिथे काही गुन्हेगारी प्रवृत्ती घडू नये किंवा आपापसामध्ये मारामारी होऊ नये, ह्या सगळ्या गोष्टी इतर सामाजिक म्हणजे इतर जेव्हा एकत्र येतो समाज तेव्हा पाहायला लागतात. परंतु आळंदी आणि पंढरीच्या वारीचा हा अनुभव आहे. म्हणजे अगदी आणि चौदा चौदा वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस जेव्हा एखादा पोलीस, एखादा कायद्याचा कर्मचारी तिथे जेव्हा आपली ड्युटी करत असतो तेव्हा तो देखील माऊली माऊली म्हणत असतो, विठ्ठल रुक्मिणी भजन म्हणत असतो. म्हणजे त्याला देखील तिथे त्याचा भाव जागृत होतो. याचं कारण काय? तिथे कोणत्याही प्रकारच्या कायद्याच्या व्यवस्थेशिवाय जगणारा, कायद्याच्या व्यवस्थेशिवाय चालणारा, कायद्याच्या व्यवस्थेशिवाय समाज निर्माण करणारी एक सामाजिक व्यवस्था त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून वारकरी संप्रदायामध्ये पायी दिंडी जी सोहळा आहे, पायी दिंडी सोहळ्यानं अगदी एखाद्या ठिकाणाहून, एखाद्या मठ आश्रमातून, मंदिरातून, एखाद्या गावातून दिंडी बाहेर पडते आणि ती दिंडी अगदी गावोगावी दर मजल दर मजल करत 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 माणसांना भेटत भेटत, माणसांना प्रेरित करीत करीत त्या सगळ्यांना एकत्र केली जाते. एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ, ही आत्ताची कॉर्पोरेट बिझनेस थेरी देखील त्याला म्हणता येईल किंवा कॉर्पोरेट अगदी सहजीवनाची थेरी देखील घेता येईल. ती आमच्या संतान संतांनी त्या ठिकाणी अवलंबिली. आणि मग व्यष्टीकडून समष्टीकडे, व्यक्तिगत विकासाकडून सामाजिक विकास कसा साधता येईल, त्यामुळे पायी दिंडी सोहळ्यामध्ये भजन कीर्तन चालतं. त्यामध्ये दिंडीत चालणारी जी लोकं आहेत त्यांची आत्मतृप्ती होते, त्यांच्यामध्ये बौद्धिक विकास साधला जातो आणि ही लोकं कड्या कपारीत डोंगरातून अशा दुर्भिक्षित गावापर्यंत जातात, तिथपर्यंत अजूनपर्यंत कोणी गेलेलं नाही आहे. त्यामुळं संप्रदायाचा विकास करत असताना, संप्रदायाची विचारधारा वाढवत असताना वारकरी लोकांनी हा विचार करावा आणि वारकऱ्यांच्या मनामध्ये हा विचार यावा. म्हणूनच वारकरी संप्रदायामध्ये पायी दिंडी सोहळा ही विचारधारा प्रवाहित झाली आणि ती विचारधारा सुरू झाली. त्यामुळं पायी दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून अनेक वारकरी अनेक गावापर्यंत जातात, टाळ मृदुंगाचा गजर करतात आणि त्यामुळे पायी दिंडी जे सोहळा आहे, पायी दिंडी सोहळ्याची परंपरा सुरू झाली. त्याच्यानंतर अखंड हरिनाम सोहळे वारकरी संप्रदायाचा एक प्रयोग प्रचलित झाला. गावागावामध्ये अखंड हरिनाम सोहळे होऊ लागले आणि याचा परिणाम आज आपल्याला असा दिसून येतो आहे की गावागावामध्ये भक्तीचं बीजारोपण झालं, गावागावामध्ये भक्ती संप्रदाय वाढू लागला आणि जशी जशी भक्ती वाढली तसे तसे गावातले वाद विवाद जे आहेत ते संपुष्टात आले, तशी तशी गावातली जी भांडणं आहेत ती कमी होऊ लागली आणि गाव भौतिक दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून, वैचारिक दृष्टिकोनातून आणि नैतिक दृष्टिकोनातून गाव पुष्ट होऊ लागले. अखंड हरिनाम सोहळा गावात देत असताना त्या गाव त्या स अखंड हरिनाम सप्ताहाची रचना देखील इतकी सुंदर आमच्या संतांनी घालून दिलेली आहे की सकाळी उठून तुम्ही काकड आरती करायची आहे, नंतर दुपारच्या काळामध्ये सामुदायिक ज्ञानेश्वरीचं पारायण करायचं आहे. त्यामुळे ज्ञानोबारायांचा लोकोत्तर आणि उदात्त विचार जे आहे तो लोकांपर्यंत त्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतो. नंतर दुपारच्या वेळेमध्ये गाथाभजन झालं केलं जातं. जगद्गुरू तुकोबारायांचा क्रांतिकारी विचार त्या गाथाभजनातून आपल्याला प्राप्त मिळत असतो. संध्याकाळी प्रवचनाची व्यवस्था असते. त्या प्रवचनेमध्ये गीतेवरचा, ज्ञानेश्वरीवरचा एखादा प्रवचनाचा भाग, एखादा श्लोक प्रवचनकार निवडतात आणि त्याच्यावर ते भाष्य करत असतात. सायंकाळी सामुदायिक हरिपाठ, हरिपाठ हा देखील एक वेगळा प्रयोग आहे, त्या संदर्भात आपण पुढे बोलणार आहोतच. आणि नंतर कीर्तनाची व्यवस्था केली जाते किंवा कीर्तन कीर्तनाची सेवा आयोजित केली जाते. पण या दिवसभराच्या शेड्यूलमध्ये किंवा सात दिवसाच्या अखंड हरिनाम सोहळ्यामध्ये एक विशिष्ट रचना, एक विशिष्ट आचारधारा त्या गावाला दिली जाते. आणि मग पहिल्या दिवसाचे जे कीर्तनकार असतात ते भगवान परमात्म्याच्या स्वरूपावर बोलत असतात. देव कसा आहे, तो आपण ज्याला देव म्हणतो तो ईश्वर आहे. मग तो ईश्वर माया उपायित चैतन्याने निर्माण झालेला आहे. मग ब्रह्म म्हणजे काय आहे? संपूर्ण चराचराला व्यापून असणारा जो ईश्वर आहे तो परमात्मा आहे. तो परमात्मा किती व्यापक आहे, तो माझ्यामध्ये कसा आहे, मी त्याच्यापासून कसा वेगळा नाही आहे, असं भगवान परमात्म्याच्या स्वरूपाचं वर्णन पहिल्या दिवशीचे कीर्तनकार करत असतात. आणि मग त्यासाठी रूप पाहता लोचनी, सुख झाले ओसाधनी अशा पद्धतीचा अभंग निवडला जातो किंवा ईश्वराचं स्वरूप सत्य ज्ञानानंत गगनाचे प्रावरण अशा पद्धतीचे अभंग कीर्तनकार घेत असतात.
दुसऱ्या दिवसाच्या कीर्तन व्यवस्थेमध्ये, कीर्तन सेवेमध्ये कीर्तनकार भगवंताच्या नामाचं वर्णन करतात. नाम गोड नाम गोड पुरे कोड सकळही किंवा नामसंकीर्तन साधन पै सोपे असे अनेक अभंग आहेत जे नामपर प्रकरणातील अभंग संतांच्या गाथ्यातले आहेत, ते अभंग घेतले जातात आणि देवाचं नाव किती मोठं आहे त्याचं वर्णन केलं जातं. त्यामुळे देवाच्या नावावर श्रद्धा लोकांची बसते आणि मग देवाचं गुणगान करू लागतात. तिसऱ्या दिवसाच्या कीर्तन सेवेमध्ये भक्ती सांगितली जाते. हे वेगवेगळे प्रयोग आहेत आणि भक्ती सांगितली जाते. हेची थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसाराची, अशा पद्धतीचा एखादा अभंग निवडला जातो आणि मग भगवंतापासून आपण कसे विभक्त नाही आहोत अशी भक्ती त्या लोकांसमोर मांडली जाते. आणि लोकांना भक्ती नेमकं परमेश्वराची कोणत्या प्रकारची भक्ती केली जाते, म्हणजे सवी भक्ती करत असताना सकाम भक्ती करायला हवी की निष्काम भक्ती करायला हवी हा विचार लोकांना कळू कळू लागतो. चौथ्या दिवसाच्या कीर्तन सेवेमध्ये कीर्तनकार संतपर प्रकरणातील अभंग घेतात. संतांचे संगती मनोमार्ग गती किंवा उजळले भाग्य आता अवघी चिंता वारिली अशा पद्धतीचा अभंग घेऊन महाराष्ट्रातील संतांची परंपरा, महाराष्ट्रातील संतांचं कार्य आणि महाराष्ट्रातील संतांचा विचार लोकांसमोर कीर्तनाच्या माध्यमातून मांडला जातो. आणि आपल्या पूर्वसुरींनी समाज व्यवस्था सुरळीत व्हावी यासाठी कोणते प्रयोग केले, कोणते विचार लोकांसमोर मांडले, ते विचार जिवंत ठेवण्याचं काम वारकरी संप्रदाय अशा पद्धतीनं करत असतो. चौथ्या दिवसाच्या कीर्तन सेवेमध्ये पाच संत सांगितले जातात आणि पाचव्या दिवसाच्या कीर्तनामध्ये उपदेश केला जातो, समाजाला उपदेश केला जातो. कारण आज समाज दुबळा झालेला आहे, सत्व आणि सत्व गमावून बसलेला समाज आहे, आत्मविश्वास खलास झालेला समाज आहे, बौद्धिकदृष्ट्या दुर्बल झालेला समाज आहे. तो समाज पुष्ट करायचा असेल तर मग त्याला कुठेतरी जागृत केलं पाहिजे. मग सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला नाहीतरी गेला जन्म वाया, किंवा उठा जागे वारे आता स्मरण करा पंढरीनाथा, किंवा नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान, किंवा देह जाईल जाईल अशा पद्धतीचा म्हणजे तुमचं धन, तुमची संपत्ती, तुमचं ऐश्वर तुमच्यासोबत येणार नाही, पण तुमच्यासोबत काय येईल ती शिदोरी पाचव्या दिवशीच्या उपदेशपर प्रकरणातील कीर्तनामध्ये कीर्तनकार मांडत असतात. आणि मग सातव्या दिवशी भगवंताची मागणी मागण्याचा अभंग घेत असतात. मागणी ते एक तुझं प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा, असे अनेक मागणीचे जे अभंग आहेत त्यापैकी एक अभंग घेऊन देवाकडे कोणत्या प्रकारची मागणी करायची आहे, मागणी केवळ स्वतःच्या वैयक्तिक हितासाठी न करता त्या मागणीमध्ये सामाजिक हित असायला हवं, हा प्रमुखाने त्या ठिकाणी विचार केला जातो. मग ओम आ ब्राह्मण ब्राह्मणो ब्रह्म वर्चेसी जायताम इथपासून तर जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती इथपर्यंतचा विचार त्यामध्ये होत असतो. त्यामुळे मला देवाकडं व्यक्तिगत हितासाठी न मागता समाजाच्या कल्याणाचं मागितलं पाहिजे हे कीर्तनकार सांगत असतात. समाज ऐकत असतो आणि त्या पद्धतीची मागणी तो समाज करत असतो. आणि शेवटच्या आठव्या दिवसाचा सकाळचं जे कीर्तन असतं त्याला काल्याचं कीर्तन असं म्हणतात. त्यामध्ये भगवंताच्या लीलांचं वर्णन केलं जातं. कृष्णानं कसं आदर्श गाव निर्माण केलं, कारण पाच हजार वर्षापूर्वी या पृथ्वी तलावर एक आदर्श गाव होतं ज्याला आपण मॉडेल विलेज आजच्या भाषेमध्ये म्हणू, असं मॉडेल विलेज आज आम्हाला निर्माण करता येईल का? कारण आज गावाच्या गावं बेचिराग झालेली आपल्याला दिसून येतात. कोणत्याही प्रकारच्या योजना, मग त्या शासकीय असतील, त्या योजना गावामध्ये योग्य रीतीनं वापरल्या जात नाही किंवा गावकरी त्या योजनांकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहत नाही. त्यामुळं पाणी योजना आहेत पण पाईपाचा पत्ता नाही, पाणी येत नाही आहे. स्वच्छता अभियान राबवण्यासाठी आम्ही काहीतरी एखादं टॉयलेट बांधतो आणि ते टॉयलेट त्याचा फोटो काढून दुसऱ्याच्या टॉयलेटचा फोटो आपण आपल्या सातबाऱ्याला लावतो आणि मग ग्रामसेवकांकडून त्याचा निधी आपण घेत असतो. अशा लोकांमध्ये योज शासकीय योजनांकडं किंवा राष्ट्रीय संपत्तीकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदललेला नाही. आजही ग्रामपंचायतमध्ये लावलेला बल्ब आपण आणून आपल्या बाथरूममध्ये लावतो, असाही एक समाज आहे. अंगणवाडीमध्ये वटाणे आजही चोरीला जातात आणि मग महाराष्ट्र कुपोषित झाला असे आपण आरोळी मारतो. त्यामुळं गावांमध्ये असलेल्या या चुकीच्या विचारधारा, आजही काही काही गावांमध्ये कर्मकांड आहे. आजही आजारी माणूस झाला तर त्याला डॉक्टरकडे नेलं जात नाही, त्याला एखादा भगत असेल, एखादा बोंधू बाबा असेल किंवा एखादा आमच्यासारखा कीर्तनकार असेल त्याच्या घरी नेलं जातं. काय संबंध आहे त्याच्या घरी नेण्याचं? त्याला डॉक्टरकडेच नेलं पाहिजे. त्यामुळे तोही विचार त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचावा हे या अखंड हरिनाम सोहळ्याच्या माध्यमातून होतं. आणि शेवटच्या काल्याच्या दिवशी भगवान श्रीकृष्णानं निर्माण केलेला रॉयल डेमोक्रॅटिक स्टेट ज्याला आपण म्हणतो की एक स्वयंशासित समाज गोकुळामध्ये कसा निर्माण झाला होता आणि तो समाज, त्या गोकुळामधली स्त्री कशी पुष्ट होती, स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा प्रगल्भ होता, तो त्या ठिकाणी कीर्तनाच्या माध्यमातून सांगितला जातो. लहान मुलांनी संस्कारी कसं व्हावं यासाठी कृष्ण जीवन आपल्याला सांगितलं जातं. ऐन तारुण्यामध्ये एक बंडखोर प्रवृत्ती आपल्यामध्ये निर्माण होते, मग असत्य असत्याच्या विरोधात बंड करून करण्याची प्रवृत्ती कशी निर्माण व्हावी जाते हेही कृष्णाच्या जीवनाकडे पाहून आपण सांगितलं जातं. कृष्ण लोकोत्तर कसा आहे, कृष्ण उदात्त कसा आहे, कृष्ण पुरुषोत्तम कसा आहे, कृष्ण आदर्श युवक कसा आहे हे त्याच्या माध्यमातून सांगितलं जातं. कारण आज भगवान श्रीकृष्णाकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदललेला आहे. तरुण मुलं सहज म्हणतात, कृष्ण करे तो लास रास लीला और हम करे तो कॅरेक्टर ढिला. किती वाईट गोष्ट आहे. कृष्णानं गोकुळामध्ये गोकुळाष्टमी नावाचा उत्सव निर्माण केला का? तरुण एकत्र येतील, त्यांच्यामध्ये संघटना निर्माण होईल. पण आज त्याच गोकुळ गोकुळाष्टमीच्या उत्सवाचा, त्याच गोपाळ काळ्याचा आम्ही बाजार मांडतो आणि शहरामध्ये आपण पाहतो एखाद्या हिरोईन्स आणल्या जातात, एखाद्या पिक्चरमधल्या अभिनेत्री आणल्या जातात आणि कमी कपड्यांनी त्यांना स्टेजवर नाचवलं जातं. तरुण मुलं अगदी दारूच्या नशेत बेधुंद नाचतात, तो राजकीय नेता त्यांच्यासोबत नाचत असतो. आणि कृष्णानं पाच हजार वर्षापूर्वी निर्माण केलेला आदर्श उत्सव आहे, त्या उत्सवाचा बाजार आम्ही आमच्या उघड्या डोळ्यांनी पाहत असतो. हे खरं म्हणजे आजच्या पिढीचं दुर्दैव आहे. म्हणून आजच्या पिढीला हे कळावं यासाठी या सात दिवसाच्या सप्ताह विधीमध्ये अशा पद्धतीचे प्रयोग आणि अशा पद्धतीचे प्रयोग करून गाव कसं निर्माण करता येईल, व्यक्ती कशी पुष्ट करता येईल, समाज कसा निर्माण होऊ शकेल, राष्ट्र कसं निर्माण होईल, हा विचार वारकरी संप्रदायामध्ये प्रामुख्यानं केला गेलेला. त्याच्यानंतरचा विचार आपल्यासमोर येतोय तो हरिपाठ. हरिपाठ हा सामुदायिक आनंदाचा एक उत्सव आहे. अठ्ठावीस अभंगामध्ये साधा कष्टकरी कामकरी वर्ग आहे त्याला मोक्षापर्यंत कसा जाता येईल हा हरिपाठामध्ये विचार आहे. हरिपाठामध्ये नाचत असताना, नृत्य करत असताना वीस ते पंचवीस योगाचे प्रकार आहेत. ते वीस ते पंचवीस योगाचे प्रकार सहजरित्या दररोजच्या नित्याच्या हरिपाठामध्ये आपल्याकडून केले जातात. म्हणजे शारीरिक व्यायामाबरोबर बुद्धिमत्ता कशी विकसित होईल हा हरिपाठामध्ये विचार आपल्याला त्या ठिकाणी ऐकायला मिळतो. नंतर आपण पाहिलं की वारकरी संप्रदायामध्ये <clears throat> तीर्थक्षेत्र असेल, पायीदिंडी सोहळा असेल, हरिपाठ असेल, कीर्तन असेल, भजन असेल, पारायण पद्धती असेल, सामुदायिक पारायण एकत्र येऊन करण्याची पद्धती असेल, नंतर पाठ पद्धती असेल, एखादं साहित्य, एखादं वाङ्मय श्रीगुरूच्या मुखातून ऐकायचं आहे ते ते तो एक प्रयोग असेल. न नंतर काकड आरती नावाची एक संकल्पना असेल किंवा सात दिवसाचा सप्ताहविधी असेल. हे सगळे प्रयोग आहेत ना, या सगळे प्रयोगातून राष्ट्रउन्नती सहजरित्या केली जाते, राष्ट्रप्रेम निर्माण केले जातं. आणि मग यामध्ये प्रमुख प्रामुख्याने कीर्तन परंपरा प्रचलित आहे. त्यामुळे कीर्तन परंपरेमध्ये अनेक प्रकार कीर्तनाचे सांगितले जातात. मग नारदीय कीर्तन असेल, राष्ट्रीय कीर्तन असेल किंवा समाज प्रबोधनपर कीर्तन असेल. त्यामुळे कीर्तनाचे अनेक प्रकार पडतात. अनादिकालापासून कीर्तन परंपरा सुरू आहे. व्यासांनी कथेच्या माध्यमातून देवाचं कीर्तन केलं. नारद महर्षींनी अगदी विण्याच्या माध्यमातून देवाचं गुणगान केलं. हनुमान, अनेक बाकीचे लोक असतील त्यांनी देवाचं नामसंकीर्तन केलं. त्यामुळे ह्या कीर्तन परंपरेला एक प्रामुख्याने अतिशय महत्त्व प्राप्त झालं. आणि मग कीर्तनाचे अनेक प्रकार आहेत. त्यामध्ये गुणकीर्तन असेल, त्यामध्ये देवाच्या गुणांचं वर्णन आहे, ऐका यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य. नंतर स्वरूप कीर्तन असेल, त्यामध्ये देवाच्या स्वरूपाचं वर्णन आहे. नंतर नामसंकीर्तन असेल, देवाच्या नामाचं वर्णन आहे. नंतर धर्मकीर्तन असेल, त्यामध्ये धर्माचे पालन करणे पाखंड खंडन किंवा धर्म तो न कळे काय झाकियले डोळे, हा विचार त्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवला जातो. अशा पद्धतीनं किंवा समाज प्रबोधनपर कीर्तन असेल, त्या पद्धतीनं सामाजिक प्रबोधनाची अंग म्हणून वारकरी संप्रदायानं हे वेगवेगळे प्रयोग गावांना दिले किंवा या भारतवर्षाला दिले किंवा महाराष्ट्राला दिले. आणि महाराष्ट्रामध्ये वारकरी परंपरा नित्यनियमाने सुरू झाली, गावाच्या गावात निर्माण झाली गेली. त्यामुळे हे प्रयोग जे आहेत या प्रयोगांचं आपण स्वागत करूया. आपल्या गावामध्ये अखंड हरिनाम सोहळा असेल किंवा वारकरी तत्वज्ञान विद्या वारकरी प्रणाली असेल, त्या प्रणालीचं आपण स्वागत करूया. हा संतांचा विचार आपल्या सर्वांमध्ये दृढ व्हावा हीच आपल्या चरणी प्रार्थना करतो. वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाच्या माध्यमातून दररोज नित्यनियमानं आम्ही आपणास एक संतांचा विचार, संस्कृतीचा विचार, एक प्रेरणादायी विचार आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. तो विचार आपणही आवर्जून ऐका, इतरांनाही तो शेअर करा. वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, एवढीच आपल्याला विनंती. रामकृष्ण हरी.